Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अजित पवारांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं तेव्हा पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या इमारतीवर लावलेलं घड्याळ चिन्ह काढून टाकलं होतं आणि तिथे तेव्हा खाली एक व्यक्ती होती. त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती व्यक्ती होती प्रशांत जगताप, शरद पवारांसोबत जवळपास पंचवीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत आहेत. त्या धर्तीवरती आपल्या विचारधाराशी ठाम राहत प्रशांत जगताप यांनी शरद पवारांना सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण प्रशांत जगताप यांना शरद पवार यांना सोडण्याचा निर्णय का घ्यावा लागला? जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्यापूर्वी सुप्रिया सुळेसोबत सहा तास चर्चा केली, पण जगताप यांनी सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. ज्यांनी शरद पवारांच्या लेकीचं पण ऐकलं नाही ते प्रशांत जगताप नेमके कोण आहेत आणि नेते सत्तेत सहभागी होत असताना जगताप यांनी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय का घेतला आणि आता पुण्यात नवी समीकरणं कशी तयार झाली आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात मुंबई तक. विकास कामासाठी आम्ही भाजपसोबत जात आहोत किंवा भाजपमध्ये प्रवेश करत आहोत असं तुम्ही ऐकलं असेल. मग अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडत भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. आता महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष हा पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहे. भाजपला आव्हान देण्यासाठी पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याचं ठरलं आहे. पण शरद पवारांचे जुने कार्यकर्ते प्रशांत जगताप यांनी शरद पवारांना सोडण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशांत जगताप यांनी आज मुंबईत काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. आतापर्यंत दिलेल्या संधीबद्दल नेतृत्वाचा आभार मानत त्यांनी पक्ष सोडण्याची माहिती अधिकृतपणे त्यांनी दिली होती. पण प्रशांत जगताप यांना ही वेळ का आली? अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून महायुतीसोबत सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतर प्रशांत जगताप यांनी आपण शरद पवार यांच्या सोबतच राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर जगताप आतापर्यंत हे शरद पवारांसोबतच होते. पण महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत असल्यामुळे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांची घुसमट होते असं त्यांचं म्हणणं होतं. आपण विचारधारेशी लढणारा कार्यकर्ता आहे, तसेच तत्वांशी तडजोड करू शकत नाही. ज्या विचारधारेशी मी लढतोय त्यांच्यासोबत जाण्यात अर्थ काय असं प्रशांत जगताप यांचं म्हणणं होतं. शरद पवारांची साथ सोडण्यापूर्वी प्रशांत जगताप यांनी मुंबईत सुप्रिया सुळे यांच्यासोबत आणि शशिकांत शिंदे यांची भेट घेतली होती. पण या भेटीनंतर जगताप त्यांच्या मतावरती ठाम होते. जगताप यांना उद्धव ठाकरे यांनी देखील फोन केला होता, तुम्ही शिवसेनेत प्रवेश करा, तुमचा आम्ही योग्य तो सन्मान राखू. पण प्रशांत जगताप यांनी आपण विचारधारेशी ठाम आहोत असं म्हणत काँग्रेसचा हात निवडला. जगताप हे काँग्रेस विचारांचे असून दोन दिवसांपूर्वी त्यांनी काँग्रेसकडे जाण्याचा आपला कल स्पष्ट केला होता.
बरं, प्रशांत जगताप नेमके कोण आहेत? एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते सक्रिय आहेत. सलग तीन वेळा वानवडी प्रभागातून ते पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरामध्ये ते पुण्याचे महापौर म्हणून देखील कार्यरत होते. दोन हजार एकवीसमध्ये पुणे शहराध्यक्ष म्हणून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतेपदी निवड झाली. दोन हजार तेवीसला शरद पवार गटामध्येच त्यांनी राहण्याचा निर्णय घेतला. एकीकडे त्यांचेच पक्षातील पदाधिकारी नेते हे सत्तेमध्ये भारतीय जनता पक्षासोबत सहभागी होत असताना त्यांनी शरद पवारांसोबत राहण्याचं पसंत केलं. दोन हजार चोवीसला हडपसर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक देखील लढवली, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचे निकटचे सहकारी प्रशांत जगताप हे मानले जात होते. आता प्रशांत जगताप यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर पक्षाला नवीन चेहरा मिळाला आहे. रवींद्र धंगेकर हे आक्रमक नेते होते, त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसला आक्रमक आणि सर्वसमावेशक असा चेहरा पुण्यात नव्हता. तो चेहरा आता प्रशांत जगताप यांच्या रूपाने मिळाला आहे. आता काँग्रेसची पुण्यातील ताकद देखील वाढण्याची शक्यता आहे. हडपसर भागात काँग्रेसला एक मजबूत आधार मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे. पण प्रशांत जगतापाच्या प्रवेशानंतर पुण्यातील महापालिका निवडणुकीचं राजकारण आणखी रंगणार हे निश्चित मानलं जात आहे. तसेच मागील दोन वर्षांपासून विरोधातले नेते पदाधिकारी हे सत्तेत जात आहेत. जाताना कारण काय सांगतात तर आम्ही विकासासाठी जात आहोत. पण प्रशांत जगताप यांनी सत्तेत न जाता आपल्या विचारधारेवर ठाम राहिले आहेत. आता त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आता प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात काँग्रेसला पुण्यात यश मिळतं का हे निवडणुकीच्या निकालातूनच स्पष्ट होईल. तसेच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन भाजपला सत्तेपासून रोखू शकतात का, यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी सर्व अपडेटसाठी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीचं जे काही कव्हरेज आहे ते तुम्ही मुंबई तकवरती पाहू शकता. बाकी सर्व अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा मुंबई तक.